आणि महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता थोडा व्यथित झाला होता पण शेवटी राज्यासमोरच संकट होत उद्धव ठाकरेंच सरकार हे निष्क्रिय होत भ्रष्ट होत गृहमंत्रीच महिन्याला शंभर कोटी रुपये वसुली करत होते प्रत्येक मंत्र्याची अडीच वर्षात भ्रष्टाचाराची अनेक प्रकरण समोर आली उद्धव ठाकरेंच्या यांच्या नेतृत्वातलं शरद पवारांचं असणार सरकार भ्रष्टाचारामध्ये तुडुंब भरबडलेलं होतं बुडालेलं होत अन्याय अत्याचार होत होते साधू संतांना रस्त्यात तुडवलं जात होत मारलं जात होत चांगल्या चांगल्या भारतीय जनता पक्षाच्या किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये काढलं जात होत माझ्यावर एक खोटा गुन्हा दाखल झाला त्या काळात देवेंद्रजीला अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे यांनी राजकारण केलं आपले खासदार आहेत आणि त्यांच्यावरती खोटे नाते खटले दाखल केले जेलमध्ये टाकलं आणि विकासाच्या नावाने गोवावून शून्य टक्के विकास होता आणि त्यामुळं आणि त्यामुळं जी आराजकता मानली होती जे लावणासारख सरकार चालवत होते कुंभकरणासारखं सरकार चालवत होते, सरकर, सरकर होते।, शरकर, होते हे सरकार नूटन सरकार होत जात नव्हता रिक्षा आणि पुढेही जात नव्हता जागेवर काढल्याशिवाय हे सरकार पाडल्याशिवाय आपलं सरकार आल्याशिवाय महाराष्ट्राची प्रगती आणि विकास होत नाही सगळ्या हो विकासाच्या योजना होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय देवेंद्रजी तावडे आहेत माननीय गृहमंत्री अमित शहा साहेब आहेत आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आहेत यांनी सर्वांनी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं सरकार आणण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये मग आपले एकशे पंधरा आमदार असताना आपल्याला मंत्रीपद कमी मिळाली मुख्यमंत्री पद आपण शिंदे साहेबांना दिलं आणि एकनाथराव शिंदे यांनी मनाचं मोठेपणा दाखवून यावा त्यांनी सांगितलं देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी जो निर्णय घेतील अमित शहा जो निर्णय घेतील त्या

देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं विकासाची कामं करण्यासाठी महाराष्ट्राला सरकार येत आहे आणि या सरकारमध्ये मला मंत्रिपदाची संधी मिळावी पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस साहेबांना यावेळेला सांगितलेलं आहे आणि पक्षाच्या मान्यवर नेत्यांना सुद्धा सांगितलेलं आहे राऊत भैया सुद्धा सोबत होते म्हणजे एकदम त्यांचं स्वागत केलं शुभेच्छा दिल्या आणि यावेळेला जालना जिल्ह्याच्या भावना मराठवाड्याच्या भावना या सगळ्या परिस्थितीवर या मला आम्हाला संधी मिळाली पाहिजे मेरिट मी पाचव्यांदा आमदार आहे म्हणजे पाचव्यांदा आमदार मराठवाड्यात आता कोणी नाही आहे सगळ्यात सिनियर मी आहे सिनियरिटी हा एक भाग आहे निष्ठावंत चाळीस वर्ष भाजपचा कार्यकर्ता म्हणून मी कधी मंत्री आमदार म्हणून तोऱ्यात वागलो नाही त्यामुळं निष्कळंक आहे कुठलाही डाग नाही चाळीस वर्षावर चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये शंभर रुपयाचा कुठं काही अपहार केला भ्रष्टाचार केला विरोधक सुद्धा आपल्यावर आरोप करू शकले नाही निष्कळंक चाळीस वर्ष राहणं साधी सुधी गोष्ट नाही आणि म्हणून या वेळेला आपल्या मंत्रीपदा